नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus YouTube channel सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन ठिकाण. तर आपण आज जवळजवळ साडे अकरा पावणे बारा झालेत आणि पावणे बारा वाजता माहिती देणार हा आपला एकच यूट्यूब चॅनल आहे आणि फेसबुक चॅनल, त्याचं नाव आहे Aapla manus. साडे अकरा वाजता आपण जुना पेट्रोल पंप आणि मॅग माझ्या मागे बघत असाल तर मॅगडीचे इथे आणि आपल्यासोबत आहेत बदलापूरचे नवीन स्टार ऋषिकेश गायकवाड आणि त्यांनी डोक्याला मच्छर अगरबत्ती लावलेली.
ऋषिकेश गायकवाड.
हा व्हिडिओ खूप व्हायरल झाले बदलापूरमध्ये आणि आताच लेटेस्टमध्ये साम टीव्हीवर ते झळकलेत. तर ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली आणि नागरिकांच्या ज्या समस्या आहेत या लोकांपर्यंत तुम्हाला कशा पोचवाय वाटल्या?
ॲक्च्युली रोज संध्याकाळी आम्ही मित्रमंडळी असंच भेटतो.
हम्म.
तर अ, आमचा जो लोकेशन आहे बसायचा ते आपलं कात्रपचं ते तळाव आहे, ओके, तिथे आम्ही भेटतो रोज संध्याकाळी सहा सहा वाजता.
बरोबर, का तर हम्म.
तर रोज असं झालं ना की आम्ही हाफ पॅन्ट फुल पॅन्ट घाला, काही करा, कसे पण कपडे घालू, पण ते मच्छर काय आहे ते चावायचं थांबत नाही.
हा
ठीक आहे. तर आम्ही एक दिवस असंच विचार केला की आता अगरबत्ती घेऊन येऊ आणि ते लावून बसू आपण.
हा हा
आता मित्रमंडळी भेटतो दिवसभर, कोण कामावरून येतं, तर एकत्रित जागा असते भेटायची.
बरोबर.
तर कधी पण यार इथे मच्छर चोवीस तास चोवीस तास मच्छर, म्हणजे अक्षरशः तुम्ही जर उभे राहिले ना तर तुम्हाला असे दिसतील तुमच्या काना कानाच्या बाजूला अंगावरून असे मच्छर फिरतात.
हम्म. हम्म.
मग आम्ही असंच मच्छर अगरबत्ती घेऊन आलो, आम्ही बसलो लावून. मग बोललो चला एक व्हिडिओ बनवू, त्या त्याच्याविषयी लोकांना कळेल तरी की ते हा जनजागृती होईल की मच्छर एवढे आहेत की आता आता तरी काहीतरी करा इथे, धुवा पेटवा किंवा ते तुमचे कामं चालू करा मच्छर पळवण्याचे, स्प्रे करा, असा विषय झाला होता.
जनजागृती. हम्म. हा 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 ओके ओके. पण तुम्हाला असं का वाटलं की आपण हे केलं पाहिजे की जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विषय पोहोचेल?
ॲक्च्युली मी रील्सवरती यूट्यूबवरती पण आपले व्हिडिओज असतात, कॉमेडी कंटेंट रील्स पण मी सध्या रेग्युलर बनवतोय.
हा हा
पण असा टॉपिक भेटला, मला असं वाटलं की लोकांपर्यंत नवीन कंटेंट पण भेटेल आणि ही माहिती पण लोकांपर्यंत पोहोचवेल. काय की बदलापूर बदलापूरच्या लोकांनी तरी बघितलं ही न्यूज तर काय ते नगरपालिकापर्यंत जायली न्यूज, तर ती फवारणीचं कामं तरी चालू करते.
हम्म. चालू करते, बरोबर.
तर असा एक उद्देश होता बनवण्याची व्हिडिओ.
हम्म.
तर हीच कल्पना आली आणि व्हिडिओ बनवली आम्ही.
धन्यवाद धन्यवाद. तर आपल्यासोबत या व्हिडिओमध्ये आपल्या बदलापूरची आन बान शान सुदामदादा घुगे हे येणार आहेत आणि आणि ते सांगणार आहेत की ह्या नवीन तरुणाबद्दल काय माहिती लोकांपर्यंत जाणार आहे आणि अजून काय बदलापूरमध्ये समस्या आहेत ज्या मच्छर आपल्याला त्रास देते. तर मी सुदामांना घुगे त्यांना विनंती करतो की त्यांनी इकडे यावं आणि बदलापूरमधील नागरिकांच्या काय समस्या आहेत या लोकांपर्यंत पोहोचवाव्यात. तर आपल्यासोबत सुदामांना घुगे हे खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि बदलापूरच्या बाहेर पण लोक त्यांना ओळखतात. तर दादा काय सांगाल ह्या कंटेंटमधून किंवा ह्या व्हिडिओमधून लोकांपर्यंत काय संदेश जाईल आणि खरंच बदलापूरमध्ये मच्छरच्या समस्या आहेत?
अ, समस्या तर खूप आहे. खरं तर या व्यक्तीचे आभार व्यक्त करतो. खरं तर त्या व्यक्तीने ज्या बदलापूरमध्ये गाजवलं, खरं तर प्रशासनाला लाजवलं अशी भूमिका त्याने निभावून दाखवली. मी अ, गेल्या दोन दिवसापासून तो व्हिडिओ बघतो, अनेक लोकांना शेअर केला. अनेक लोक एकच होत- बोलत होते की तो व्यक्ती कोण आहे त्याला शोधून काढा, तो व्यक्ती कोण आहे यांनी जेवढा मोठा म्हणजे नाही का प- त्यांनी अ, पाया पायाभूत म्हणजे जे त्यांनी अ, हा संकल्प उचलला, हा मुद्दा उचलला, कोण आहे ते व्यक्ती आम्हाला काय माहिती नाही व्यक्ती कोण आहे.
हा, जास्त व्हायरल झालेला आहे.
आणि न- म्हणजे बाय चान्स आणि नशिबाने, मी नशिबान मानतो स्वतःला की बदलापूरच्या व्यक्तीने हा अ, आवाज उचलला आहे. आणि खरं तर मी ह्या प्रभागातला असल्यामुळे आपल्यामध्ये ज्या व्यक्तीने हा आवाज उचलला आहे ते व्यक्ती आज माझ्या बदलापूरचे, त्याचा मला मोठा आनंद आहे. खरं तर मी अगोदर हसलो यासाठी का खरं तर प्रशासनाला लाज वाटली पाहिजे का आज एक युवा, एक युवक आपल्या शहराच्या समस्यांसाठी कुठेतरी कॉमेडी का होईना, हसवण्यासाठी का होईना एक व्हिडिओ बनवतो, पण समस्या त्यामध्ये काय, त्यातला संदेश काय हे प्रशासनाने समजायला पाहिजे होतं.
हम्म. हम्म.
गेले तीन दिवस उलटले पण त्यांनी कुठल्याही प्रकारची अं, शहरामध्ये फवारणी वगैरे केलेली नाहीये. आणि माझी इच्छा आहे का त्यांनी अशा फवारणी वगैरे जे आहे त्या लवकरात लवकर करावी. दादानी मी अं, खरंच दादा तुला बघून मी खूप आनंदी झालो की तू काल ज्या प्रकारे ते डोक्यात अगरबत्ती लावलेली आणि परिस्थिती खरंच आपल्या बदलापूरची, दादा कुठेतरी हाफ पॅन्टवर कुठेतरी मच्छर अगरबत्ती स्वतःवर हे करत होता, त्याचा एक आनंद वाटला की प्रशासनाला कुठेतरी या गोष्टीची जाग यावी.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हा.
हे निर्लज्ज प्रशासन अं, प्रशासन जे आपल्या बदलापूर शहरामध्ये राज्य करते यावर कुठेतरी आवाज यावा, यावर कोणीतरी आवाज उचलावा, हीच माझी इच्छा होती. आणि मला मला मी नेहमी राजकारणाच्या माध्यमातून अं, मुद्दे उचलत आलो, पण आज मला प्रथम अं, हा असा व्यक्ती भेटला की तो सोशल मीडियाच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून कॉमेडी का होईना कोणाला हसवणं का होईना पण शहराचा मुद्दा उचलला, त्याबद्दल मी दादा तुझे आभार व्यक्त करतो. आणि खरंच Aapla manus या चॅनलने आमची ही माहिती घेतली त्याबद्दल मी Aapla manus याचे आभार व्यक्त करतो.
पद्धत. तर आपल्यासोबत बदलापूरचे ॲडव्होकेट आहेत प्रवीण अटकळे सर, त्यांच्याकडून देखील आपण माहिती जाणून घेणार आहेत की ह्या कंटेंट विषयी किंवा या समस्येविषयी त्यांची काय मत आहेत. तर Aapla manus YouTube चॅनलवर तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत दादा. तर मी तुम्हाला विनंती करतो की आपल्या बदलापूरमधील काय समस्या आहेत आणि ह्या तरुण मुलाने हा विषय उचललाय त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मी आपल्या चॅनलचा आभार मानतो आणि या तरुणाचा मी सर्वात जास्त आभार मानतो की आमचा वार्ड हा खरं हसण्यासारखा झालेला आहे. त्याच्यामुळे आज जी पब्लिक आहे ही हसतेच आहे, कारण की वार्डामध्ये तुम्ही बघितलं असेल पनवेल रोड बघा, तिथं लाईटची समस्या आहे, मच्छरांची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे.
बरोबर. हम्म.
अक्षरशः आमचा वार्ड हा हसण्यासारखा आहे. आणि त्या हसण्यामधून यांनी जो रील्स बनवली, जो व्हिडिओ व्हायरल झाला, तो खरं हसण्यासारखी आमची समस्या झालेली आहे. परंतु आम्ही आजपर्यंत आंदोलन केले, प्रत्येक ठिकाणी रस्त्याचं आंदोलन असेल किंवा मच्छरांचं हे जे आहे त्याचं देखील आम्ही वारंवार मुख्याधिकाऱ्यांना सांगितलेलं होतं, परंतु कोणीही दखल घेतली नाही. परंतु या व्यक्तींनी प्रत्येकाच्या मनात जाऊन कशा पद्धतीने आंदोलन करता येतं आणि कशा पद्धतीने लोकांमध्ये फेमस करून की मी आंदोलन केलेलं आहे आणि कसं प्रशासनाला लाजवेल अशा पद्धतीने त्यांनी ते रील्स बनवलं.
हा.
खरं तर हसण्याचा प्रश्न नाहीये. या मच्छरांमुळे आज मलेरिया, dengue यासारखे साथीचे आजार चालू झालेले आहे आमच्या वार्डामध्ये.
हम्म.
आणि हा व्यक्ती येऊन जर एकटा प्रशासनाला जाऊन सांगतो की एवढे इथे मच्छर आहे, अगरबत्त्या माणसाला अक्षरशः डोक्याला, पायाला, हाताला लावून फिरावं लागतं या वार्डामध्ये, तरी इथल्या स्थानिक लोकांनी कसली कोणत्या प्रकारच्या मुख्याधिकारी म्हणा, प्रशासन म्हणा, यांनी कोणत्या पक्ष आतापर्यंत दखल घेतली नाही, याची खरं तर लाज वाटायला पाहिजे प्रशासनाला. या व्यक्तीचे खरं मी अभिनंदन करतो. आणि बाबा तुम्ही आमच्या वार्डातली जी समस्या लोकांपर्यंत पोहोचवली की वार्ड क्रमांक सात मध्ये कशा पद्धतीच्या समस्या होते हे तुम्ही नागरिकांना दाखवून दिलंय. आमच्यासारखे लोक या व्यक्तीला शोधण्यासाठी किंवा यांचा आभार प्रकट करण्यासाठी आम्ही तरसत होतो की कोण व्यक्ती आहे की त्यांनी सातची प्रक्रिया ही पूर्ण बदलापूरमध्ये गाजवली आहे. पूर्ण बदलापूरमध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये नाही, साम टीव्ही वरती या व्यक्तीचा व्हिडिओ गाजवला जातो आहे.
ॲडव्होकेट
अशा व्यक्तीला मी धन्यवाद देतो की आमच्या वार्डात जी काय समस्या आहे ती या व्यक्तीने उचलून धरलेली आहे.
हा.
व्हिडिओ बघितला ना?
आता तरी प्रशासनाला लाज वाटली पाहिजे या गोष्टीची आणि हसणं का होईना पण या व्यक्तीचा आधारे ही जी समस्या आहे ही प्रशासनाने लक्षात घेतली पाहिजे आणि या समस्येवर तोडगा काढला पाहिजे. अन्यथा आम्ही याच्यासोबत संपूर्ण आमच्या वार्डातले संपूर्ण युवा मित्र यांना घेऊन आम्ही मुख्य अधिकाऱ्याकडे धडकल्याशिवाय राहणार नाही हे या ठिकाणी गवाही देतो. आणि याचं मी माझ्याकडनं, माझ्या परिवाराकडनं, शिवसेना शाखेतर्फे मी यांचं अभिनंदन करतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाऊस करा
काय दादा? तर आपल्यासोबत अ, शिवसेनेच्या महिला विभाग प्रमुख अ, सविताताई अटकळे मॅडम आहेत. तर अ, सविताताई, आपलं आपल्या माणसं युट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत. तर दादांनी खूप चांगल्या पद्धतीने मुद्दा उचललाय आणि आपल्यासोबत आपण मच्छर मॅन असं बोलू शकतो, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
खूपच छान. आता मी अ, काल परवा कालच फोटो बघितला. त्याच्या आधीच आमचे जे सगळे न नगरपालिकेचे जे आहेत त्यांनी काहीतरी अ, पाऊल उचलायला पाहिजे होतं.
बरोबर.
आजकाल तुम्हाला माहिती आहे, इतकं हेल्थचा हे हे झालेला आहे, इश्यू झालेला आहे. लहान मुलांना म्हणावं, म्हाताऱ्या लोकांना म्हणावं, ॲक्च्युली तो स्पॉट झालेला आहे अ, फिरण्यासाठी.
हम्म.
ला वयस्कर लोक म्हणा किंवा काय म्हणा, वॉकिंगसाठी तो झालेला आहे.
बरोबर. हा, कोणी कोणी हा, बरोबर.
आणि तिथे आणि ह्या पूर्ण आपला जो वार्ड म्हटलं ना, तर एवढं मच्छरांचा सुळसुळाट झालेला आहे की संध्याकाळी म- बाहेर वॉकला जायचं म्हटल्यानंतर तो प्रश्न पडतो की जाऊन तब्येत वगैरे खराब करून घ्यायची की काय, असा प्रश्न
का? कोणाच्या मोबाईल?
हा
येतो. पण अं, दादांनी जे अं, उपक्रम तो चालवला आहे ना, खरंच अं, खूप कौतुकास्पद आहे हा, असं मला वाटतं.
हा, बरोबर. आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने माहिती दिलेली आहे. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती आणि नवनवीन कंटेंट मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी बघत राहा Aapla manus युट्यूब चॅनल.
आटकाळे, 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 प्रवीण आटकाळे.
त्याला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अरे, तुम्ही पण येताय का? ठीक आहे, या ना, काय हरकत नाही.
परत या, परत या.
तू कर क्लोज, त्यांना घेतो मी.
नाही, कसं नाही, एक मिनिट.